लाल तिखट टाकते अर्धा चमचा, मीठ थोडंसं टाकते. नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण karli fryची रेसिपी कशी बनवायची ते बघणार आहे. crispy आणि कुरकुरीत अशी karli fryची रेसिपी म्हणजे तुम्ही तोंडाला लावणीसाठी बनवू शकता. चला तर मग karli fryची रेसिपी बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. karli fry करायला मी 2 कारली घेतले, ते आपल्याला अशी कापायचे आहेत गोल गोल, स्वच्छ धुवून घेतले. आता मी हिला कापून दाखवते. पाठचा पुढचा देठ काढून टाकायचा आहे आणि थोडीशी क्रॉसच कट करायचे आहेत. थोडी कोवळीच कारली घ्यायची आहेत, म्हणजे त्याच्या बिया वगैरे आपल्याला काढायची जरूरत नाही आहे. असे पातळ सर्व स्लाईस थोडे क्रॉस कटिंग करून घ्यायचे. गोल केलात तरी चालेल, मी क्रॉस कटिंग करते, कारण क्रॉस कटिंग केले तर थोडे मोठे मोठे होतात स्लाईस. आता जर थोडी जून असेल, त्यातल्या बिया निघत असल्या त्या काढून टाकायच्या आहेत. जास्त जून बिया असल्या तर काढून टाकायच्या आहेत. ह्याच्यात बिया नाही आहेत जास्त जून, त्या नाही काढल्या तरी चालतात, निघत असल्या तर काढून टाकायच्यात बिया. अशी दोन्ही कारली कटिंग करून घेते मी क्रॉसमध्ये. अशी दोन्ही कारली कापून घेतली आहेत मी. आता आपण मसाले लावून घेऊया. सर्व कारलीला आपण आता मसाले लावून घेऊया. हे मीठ लावते चवीनुसार, सगळीकडे व्यवस्थित स्प्रेड करायचं आहे, ताटातच घ्यायचे म्हणून मग व्यवस्थित मसाले लागतात. हळद टाकते अर्धा चमचा, लाल तिखट टाकते अर्धा चमचा, अजून थोडंसं टाकते तिखट. हा गरम मसाला आहे तो टाकते अर्धा चमचा. धनेपूड टाकायचे अर्धा चमचा. आलं लसूण हिरवी मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट आहे ती टाकते आणि अर्ध लिंबू घेतलं आहे ते पिळते. बिया काढून घ्यायच्या आहेत. सर्व मसाला व्यवस्थित लावून घ्यायचा आहे कारल्यांना. आंबट तिखट आणि कडू अशी आपली कारल्याची टेस्ट होणार आहे. थोडासा तुम्हाला कोकम आगोळ टाकायचं असेल तर टाकलात तरी चालेल. असं सर्व मसाला लावून घ्यायचा आहे. आता ह्याला लगेचच आपण फ्राय करायला घेणार आहे. व्यवस्थित सर्व कारल्यांना आपला मसाला लागला आहे. वरून कारल्याला कोटिंग करायला आपण हे 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलं आहे. त्यात 2 चमचे रवा टाकते मी बारीक. बारीक रवा नसेल तुमच्याकडे तर मिक्सरला थोडासा फिरवून घालू शकता. हे अर्धा चमचा लाल तिखट टाकते. हे सर्व मिक्स करायचं आपल्याला व्यवस्थित. हे सर्व आपण मिक्स करून घेतले. आता ही कोट केलेली कारली याच्यात आपण घोळवून घेऊया तांदळामध्ये आणि रव्याच्या पिठामध्ये. तेल पण आपण एका साईडला कढई तापायला ठेवलं आहे. कढईत सर्व व्यवस्थित कोटिंग करून घेऊया कारली, म्हणजे फटाफट तळतात ती.
माँ क्या बना रही हो तू खाने के लिए?
सर्व अर्धी कोटिंग करून घेतलेत मी. आता तळायला घेऊया आपण. गॅसवर आधीच कढई ठेवलेली मी तेल तापायला. तेल आपलं तापलं आहे, त्यात अशी सोडूया आपण एक एक कारली. तेल जास्त ठेवायचं नाही आहे, कारण तेलात थोडा कडवटपणा कारलीचा उतरतो. मग ते तेल आपण लगेच 1 ते 2 दिवसात कारल्याच्या भाजीसाठीच वापरू शकतो. जास्त दिवस पण बॉईल केलेलं तेल वापरायचं नसतं. अशी क्रिस्पी कुरकुरीत आपली karli fry झाली आहेत. लगेच त्यात चमचा घालायचा नाही, टाकल्याबरोबर थोड्या वेळाने घालायचा आहे, 1 मिनिटाने, म्हणजे मसाला त्याचा निघत नाही. कारली आपली छान क्रिस्पी फ्राय झाली आहेत, काढून घेऊया. कारली टाकताना थोडा गॅसची फ्लेम फास्टच ठेवायची आपल्याला, स्लो नाही करायचे. एक साईडने पलटी केले की मग स्लो करायचे फ्लेम. 6 ते 7 टाकलेत मी एका वेळेला. असे थोडे वर आले की त्याला आपल्याला पलटी करायचं आहे. झाले ते काढून घेऊया. मस्त अशी आपली कारली फ्रायची रेसिपी रेडी आहे.